वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. भाविकांच्या सेवेत कमी पडू नका, अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांचे कर्मचाऱ्यांना आवाहन. नवरात्र उत्सवानिमित्त आढावा बैठक संपन्न. 40 अधिकाऱ्यांसह 400 पोलीस, 300 होमगार्ड ठेवणार यात्रेवर नजर. 120 बसेसद्वारे गडावर भाविकांना नेणार. दिनांक 22 रोजीपासून माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिरात भक्तिभावाचा संपन्न होणारे नवरात्र उत्सव निमित्त अपर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत त्यांनी उपस्थित सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना भाविकांच्या सेवेत कमी पडू नये यासाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी नवरात्र उत्सवात भाविकांना अडचण येऊ नये यासाठी 40 अधिकारी, 400 पोलीस, महिला पुरुष कर्मचारी आणि 300 महिला पुरुष होमगार्ड सेवा देणार आहेत, असे सांगितले. यावेळी आगार प्रमुख चिबडे यांनी 120 एसटी बसेसद्वारे भाविकांना गडावर ने आण करण्यासाठी सज्ज राहणार आहे, असे सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक महसूल अधिकारी संतोष पवार, तालुका आरोग्य अधिकारी राजेश माचेवार, मुख्य अधिकारी विवेक कांदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे, संस्थान व्यवस्थापक योगेश साबळे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता साबा साहेबराव भिसे परशुराम मंदिरकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे काम 19 तारखेपर्यंत पूर्ण करू, असे आश्वासन दिले. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी शहरातील बंदोबस्त, गडावर जाणारे खासगी वाहने बंद करण्यात येणार असून हरवलेली व्यक्ती किंवा इतर तक्रारीसाठी नियंत्रण कक्ष स्थापन करणार असल्याचे सांगितले. रेणुका संस्थान पाणी, सीसीटीव्ही, जीवरक्षक, लाईट, भाविकांना महाप्रसाद यासह इतर बाबींवर यात्रा काळात महसूल विभाग नियंत्रण ठेवणार असल्याची तहसीलदार अभिजित जगताप यांनी माहिती दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.